सारंगखेड्यामध्ये तीनशे वर्षांपासून घोड्यांची स्पर्धा आयोजित केली जाते. यावर्षी सौंदर्य स्पर्धा सारंगखेड्यामध्ये आयोजित करण्यात आली होती. नाशिकमधील सुलताना या घोडीने पहिला क्रमांक मिळवला आहे. विशेष म्हणजे आता या घोडीला सौंदर्य स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवल्याने देशभरातून अश्वप्रेमींसह नाशिकमध्ये येणारे भाविक या घोडीला पाहण्यासाठी येत आहे. या घोडीबद्दल आप अधिक माहिती जाणून घेऊ या घोडीचे मालक पठाण यांच्याकडून. सर नमस्कार, काय सांगताल घोडीबद्दल?
नमस्कार नमस्कार.
कोणती घोडी आहे?
ही घोडी मारवाड जातीची आहे. मारवाड म्हणजे ही आपल्या राजस्थान इथून मारवाड हा जात बाहेर निघ निघते. आम्ही या घोडीला अडीच वर्षापासून ही घोडी माझ्याकडे आहे. ही घोडी यावर्षी दोन हजार चोवीसच्या सारंगखेडा chetak festival मध्ये ही पहिल्या नंबरवर आली और हीच घोडी सारंगखेड्याच्या दोन हजार तेवीसच्या फे फेस्टिवलमध्ये ही पाचव्या नंबरला होती.
या घोडीचं सौंदर्य काय आहे, काय त्याबद्दल काय सांगताल?
याची जी ही कॅरेक्टर आहे, म्हणजे ही जात जा जातीमध्ये केवढी आहे याच्यावर याचे पॉईंट्स प्राप्त होतात. याला ठेवलं कसं आहे, तिला तिला काय खाऊ घालतात, म्हणजे ती त्या त्याचा रखरखाव कसा आहे याच्यावर ही पोझिशनची एक दोन तीन असे नंबर भेटतात. तर या या घोडीमध्ये मारवाड जातीचा असा कोणताही असा आहे नाही का याच्यामध्ये, म्हणजे सगळे पॉईंट्स मारवाड जातीचे जे पाहिजे घोडींमध्ये ते सगळे पॉईंट्स या घोडीमध्ये आहे. म्हणून ही घोडी सारंगखेडा फेस्टिवलमध्ये यावर्षी पहिल्या नंबरवर आलेली आहे.
काय आहार दिला जातो या घोडीला?
या घोडीला म्हणजे सकाळी सकाळी जसं काय भरडा म्हणतात आपण, नाही का, भरडा करतो दाण्यांचा, तसं चार प्रकारचे दाणे असतात, मका, बाजरा, जव, चणा यांचा भरड्याचं पूर्ण मिश्रण याला सकाळी दिलं जातं. त्याच्यानंतर बिलायती घास म्हणून आमच्या इकडं भेटती ती घास तिला दिलं जातं और मग गव्हाचा चौ चोकर येतो ते दिलं जातं हिला.
मग ह्याचा औषध उपचार देखभाल कशी केली जाते?
याचा औषध उपचार म्हणजे काही नाही, हिला फक्त वेळोवेळी सगळे डिवर्मिंग विवर्मिंग केली तर हे एवढं काही यांच्यामध्ये एवढा म्हणजे बिमारी येत नाही. और बाकी काही नाही, फक्त टाईम टू टाईम यांना जेवण पाणी सगळं द्यावं लागतं.
सारंगखेड्याच्या स्पर्धेत पहिली घोडी आली, कसे वाटतंय, काय सांग?
फार आनंद झाला. मागच्या वर्षी पाच नंबरला आली होती. थोडं आम्ही नर्वस होतो, काही आमच्यामध्ये चूक होती का, आमच्या रखरखावमध्ये काहीतरी चांगलं नव्हतं, म्हणून आम्ही एक वर्ष पूर्ण मेहनत केली आणि पहिला नंबर प्राप्त केला.
तर ही होती सुलताना घोडी. नाशिकमधून पहिला नंब सारंगखेड्याच्या स्पर्धेत नाशिकच्या घोडीने पहिला नंबर मिळवल्याने या घोडीला आता पाहण्यासाठी नाशिककरांसह अश्वप्रेमी येत आहे. या घोडीमुळे आता नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.